कुर्डवाडी नगरपालिकेतील शिक्षण मंडळाने विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी चित्ररथ तयार केला आहे.
कुर्डवाडी नगरपालिका शिक्षण मंडळाच्या वतीने नगरपालिका प्राथमिक शाळेतील विद्यार्थी प्रवेशासाठी पालकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी चित्ररथ तयार करण्यात आलेला असून त्याचे उद्घाटन उद्योगपती हरिभाऊ बागल यांच्या हस्ते करण्यात आले. सदर चित्ररथाद्वारे शिक्षण मंडळ राबवित असलेले विविध उपक्रम, बालकांच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील विविध कलम, शाळांची माहिती डिजिटलद्वारे दाखवण्यात आलेली आहे. नगरपालिका शाळांमधील पटसंख्या वाढविणे व जिल्हा परिषद शाळांकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन बदलविणे हा या चित्ररथाचा मुख्य उद्देश असल्याचे शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी रावसाहेब मिरगणे यांनी सांगितले. यावेळी शिवसेना शहर प्रमुख कुमार गव्हाणे, मनोज धायगुडे, चंद्रकांत वाघमारे, राजू ढेरे, विनायक दीक्षित, महामुनी इत्यादी मान्यवर शिक्षिका उपस्थित होते. हा चित्ररथ तयार करण्यासाठी मुख्याध्यापिका मंगल पवार, लक्ष्मण करांडे, अहमद हुसेन सय्यद यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन रामचंद्र मिरगणे यांनी केले. या बातमीचे वृत्तसंकलन केले आहे बार्शीहून Bhairavanath Choudhari यांनी.